नेहमीचा त्याच त्याच पद्धतीचा दोडका खाऊन तुम्ही सुद्धा कंटाळलात का? अहो, एकदा या पद्धतीने दोडका करून पहा, सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. अगदी नेहमी याच पद्धतीने कराल याची खात्रीसुद्धा आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला दोडका कसा करायचा ते पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
दोडक्याच्या या रेसिपीसाठी शक्यतो दोडका आपल्याला छान कवळा बघून घ्यायचा आहे. खूप निबार वगैरे दोडका या रेसिपीसाठी घ्यायचा नाही. आता तुम्हाला किती क्वांटिटीत ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथे दोडका कमी जास्त करू शकता. आता ही भाजी किंवा हा पदार्थ मी फक्त दोन जणांसाठी करते, त्यासाठी मी इथे एका दोडक्याचा वापर करणार आहे. जर तुम्हाला टिफिनसाठी करायची असेल तर दोडका जास्त लागू शकतो. अगदी व्यवस्थित सविस्तररित्या मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, इथे मी एक दोडका घेतलाय, त्याची साल काढून घेतली. साल काढल्यानंतर स्वच्छ दोडका धुवून घेतला. आता काय करायचं, एक खलबत्ता घ्यायचा, त्यामध्ये भरपूर असा सोललेला लसूण घालायचा. जर गावरान लसूण असेल न सोलता घातला तरी चालेल. त्यानंतरनं दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा मधनं तोडून घालायच्या. पहा, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी एकाच दोडक्याची ही रेसिपी करते, त्यामुळे मी मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. आता बघा, हे ओबडधोबड असं मी हे ठेचून घेतलंय. अतिशय सोपी पण कितीतरी पटीने रुचकर चविष्ट अशी ही रेसिपी तयार होणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय, ही रेसिपी करणार की नाही ते सुद्धा व्हिडिओ संपल्यानंतरनं मला कमेंट करून नक्कीच सांगा. पहा, आता मी जसं दाखवतेय ना त्या पद्धतीने आपल्याला हा दोडका कट करून घ्यायचा आहे. जर दोडका तुम्ही खूप मोठा मोठा असा कट केला तर मग त्याला ठेचायला थोडा वेळ जास्तीचा जातो, त्यामुळे शक्यतो अशा लहान लहान फोडींमध्येच हा दोडका आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने दोडका छान कट करून घेतला आणि मग असा बघा बारीक असा आपण ह्याला चिरून घेऊया. आता इथे मी संपूर्ण दोडका अशाच पद्धतीने छान बारीक असा चिरून घेते. अतिशय सोपी पद्धत दाखवली आहे पहा, म्हणजे कसं एकाच वेळेमध्ये संपूर्ण दोडका चिरून होतो.
तर इथे आपला बघा दोडका छान असा बारीक फोडींमध्ये कट करून झालेला आहे, चिरून झालेला आहे. आता हा संपूर्ण दोडका खलबत्त्यामध्ये घालून ठेचून घेणार आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल, वरवंटा असेल, पाटा वरवंटा, त्यावर ठेचलं तरी चालेल, तेही नसेल तर मिक्सरमध्ये ऑन ऑफ मोडवरती अगदी थोडंसं बारीक करून घेतलं तरी चालेल. किंवा मग तुम्ही जर कवळा दोडका असेल ना चांगला तर तो तांब्याने वगैरे सुद्धा मॅश करू शकता प्लेटमध्ये. तर पहा अशा पद्धतीने इथे मी हे खलबत्त्यामध्ये छान ठेचून घेतलेले आहे. आता झटपट फोडणी पाहूया. फोडणीसाठी आधीच तेल गरम करून घेतलं होतं. तेलामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुलली की लगेचच कढीपत्ता घालायचा. वरतून एक लहान आकाराचा कांदा छान असा बारीक कट करून घातलेला आहे. आता हा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा. मीडियम फ्लेमवर इथे मी कांदा परतवून घेते. पहा अशा पद्धतीने मध्ये मध्ये हलवत हा कांदा आपण थोडा परतून घेतला. त्यानंतरनं आपण जे ठेचून ठेवलेली मिरची आणि लसूण होता ती घालून घेतली. आता हे एकत्रित पुन्हा एक मिनिटभर परतवून घ्यायचं, म्हणजे लसणाचा जो सुगंध आहे तो आपल्या या भाजीमध्ये उतरेल, त्याचबरोबर मिरचीचा कच्चेपणासुद्धा कमी होईल. तर पहा मी इथे हे छान असं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊया. तर पहा आता मी इथे अगदी थोडासा गरम मसाला घातलाय. गरम मसाला घातल्यामुळे आपली जी ही आजची रेसिपी आहे ना ती कमाल होते, त्यामुळे नक्कीच गरम मसाल्याचा वापर करा किंवा इतर कोणता भाजीचा मसाला तुम्हाला घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. आता पहा हा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा. आपण हिरव्या मिरचीचा वापर केला आहे त्यामुळे लाल तिखट वापरायचं नाही आपल्याला. आता जे ठेचून घेतलेला दोडका होता तो घालून घेतला, चवीनुसार मीठ घालते आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेते. अतिशय सोपी रेसिपी आहे दोडक्याच्या ठेच्याची. यापूर्वी तुम्ही कधी अशा पद्धतीने ठेचा केला असेल तर मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि जर कोणी केला नसेल तर या पद्धतीने करून पहा. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला सगळ्या रेसिपी येत असतात किंवा माहीत असतात, आपण बऱ्याचदा त्या करतसुद्धा असतो, पण बहुतेक वेळा त्या थोड्याशा विसरल्या जातात आणि मग नंतरनं दोडका आणला की एकदा भरून केला की मग नेहमी भरून दोडका, फोडींचा दोडका, डाळ घालून दोडका आपण त्याच त्याच रेसिपीज रिपीट करत असतो. त्यामुळे काहीतरी वेगळं किंवा वेगळं म्हणण्यापेक्षा जुनीच रेसिपी पण पुन्हा एकदा तुमच्या स्मरणात आणली असं म्हटलं तरी चालेल. एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालून अर्धा मिनटं परतवून घेतले. पाण्याचा हात मारून एक दोन मिनटं झाकून ठेवलेलं. तर पहा दोन ते तीन मिनटानंतरनं झाकण काढलेले आहे. छान असं मिक्स करून घेऊया. दोडका शिजला आहे का ते चेक करायचे.
तर पहा, इथे मला दोडका थोडासा कच्चा वाटतोय अजून, अगदी नॉर्मल असं वाटतंय की दोडका अजून शिजायला टाईम आहे, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवते. आधी थोडंसं लिंबू पिळून घेते यामध्ये. लिंबाची बी वगैरे जर पडली तर ती काढून घ्या, दाताखाली आली तर टसटस करते. लिंबू ऑप्शनल आहे, पण मला या ठेच्यामध्ये ना लिंबू खूप आवडतं. अगदी थोडंसं का होईना पण लिंबू घालून पहा, खूप कमालीचा हा ठेचा होतो. आता आपण एक मिनिटभरासाठी पुन्हा झाकण ठेवूया आणि पहा, जास्तीत जास्त चार मिनिटांमध्ये आपला हा ठेचा तयार होतो. अतिशय सोपी रेसिपी, टिफिनसाठी नक्कीच करू शकता. अगदी झटपट होणारी एक, कमीत कमी वेळेमध्ये आणि चवदार. आता हा ठेचा भाकरीसोबत तर छानच लागतो, पण चपातीसोबत पण छान लागतो. वरतून कोथिंबीर घालायची, आपला ठेचा तयार आहे. आता हा ठेचा मी चपातीसोबत खाणार म्हणून दोन माणसं खाऊ शकतात. भाकरीसोबत जर खाणार असाल तर एकाच माणसाला पुरेल इतका एका दोडक्याचा ठेचा तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, बाय.